मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना चांगल्याच प्रकारे गाजत आहेत. नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत आणि शासनाने असे आदेश दिलेले आहेत की ज्या ठिकाणी सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत ही फॉर्म स्वीकारले जात आहेत. तर दुसरीकडे नारी शक्ती दूत या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आपण हा अर्ज भरू शकता. यापूर्वी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती माहिती दिलेली आहे. त्यानंतर माझा लाडका भाऊ ही योजना सध्या राज्यामध्ये चांगल्याच प्रकारात गाजत आहे. मात्र अनेकांना या योजनेविषयी विशेष माहिती नाही. कोण पात्र होणार, कोण अपात्र होणार, त्याचे निकष काय, माझ्या लाडकी बहीणप्रमाणे सगळ्यांनाच याचा फायदा होणार का, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही चुका या टाळायच्या आहेत जेणेकरून आपला अर्ज बाद होणार नाही आणि माझी लाडकी बहीण योजनेची जे आवश्यक कागदपत्र व्हिडिओ त्यामध्ये दिलेले आहेत. या माझा लाडका भाऊ योजनेच्या बाबतीत जाणून घेऊया. लाडका भाऊ योजनेसाठी काय पात्रता आहे? लाडका भाऊ योजनेसाठी दोन हजार चोवीसचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेली पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे आपली जर पात्रता पूर्ण असेल तरच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला माझा लाडका भाऊ योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे खालील कागदपत्र असणे अनिवार्य आहे आणि ही कागदपत्र जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे ही कागदपत्राची जुळवाजुळव करून घ्या, नंतरच अर्ज भरा. शैक्षणिक पात्रता बारावी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील आणि अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असतील. दुसरीकडे आपलं वय अठरा ते पस्तीस वर्षच असायला हवं. यापेक्षा जास्त वय असेल तर आपल्याला योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि तो व्यक्ती बेरोजगार असावा. तर कागदपत्र काय? सर्वात महत्त्वाचं आहे आधार कार्ड, मोबाईल नंबर, रहिवासी प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, शैक्षणिक पात्रता पुरावा, आधार लिंक बँक खाते, पासपोर्ट साईज फोटो, वयाचे प्रमाणपत्र आणि ड्रायव्हिंग लायसन. ही सर्व कागदपत्र आपल्याला तयार ठेवायची आहेत, समोर ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. या अर्जाच्या बाबतीमध्ये आपल्याला सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. मात्र हे कागदपत्र आवश्यक असतील. ही कागदपत्र नसतील तर आपला अर्ज हा पात्र होणार नाही याची काळजी घ्यायची. अशाच नवनवीन ताज्या आणि योजनांच्या अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.